ही सत्यकथा हैदराबाद येथील एका वृद्ध भक्ताची आहे. श्री गोविंदराव देशमुख, वय वर्ष 72. ते दीर्घकाळापासून स्वामी समर्थांचे भक्त होते. रोज अक्कलकोट स्वामींची पूजा करत, परंतु अचानक त्यांची प्रकृती खालावली. डॉक्टरांनी सांगितले की त्यांचे हृदय खूपच अशक्त झाले आहे, कधीही काहीही होऊ शकते. एका रात्री गोविंदराव शुद्ध हरपून कोमात गेले. घरच्यांनी हार मानली. सर्वजण रडत होते, पण त्यांची एक नात छोट्या वयात सुद्धा स्वामी समर्थांची एक छोटी प्रतिमा घेऊन त्यांच्या पायाशी बसली आणि सतत म्हणू लागली, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, माझ्या आजोबांना वाचवा. काही तासांनी गोविंदरावांनी अचानक डोळे उघडले. डॉक्टर चकित झाले. ते म्हणाले, हे वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य होतं, पण काहीतरी चमत्कार घडलाय. गोविंदराव म्हणाले, मला एका उज्ज्वल तेजात भरलेल्या व्यक्तीने हात दिला आणि ते म्हणाले, अजून वेळ आली नाही रे, परत जा, तुझ्या नातीसाठी तुला जगावं लागेल. त्यांनी पाहिलेलं रूप म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे तेजोमय दर्शन होते. ते आजही पूर्णपणे बरे आहेत आणि दररोज स्वामींच्या चरणी फुलं वाहतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.